धाग्याने विणलेल्या जीवन जखमेवर सुखाची किनार मिळावी असं प्रत्येकाला वाटावं. माझ्याही मनात तेच विचार घेऊन आज सगळ्यात जगते मी. कुठे गेले तर अपमानित जीवन जगण्याची वेळ येते. अहो, अतिथी अभ्यागत जर द्वारी आला तर त्याच्या समोर त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी, त्याला दान देण्यासाठी जर पुढे गेले तर तोही अधिकार नाही हो मला. एवढंच कशाला, पण दरबारातून कामकाज आटोपल्यानंतर स्वारींचं जेव्हा आगमन होतं तेव्हा नवऱ्यासमोर पाहण्याचं सुद्धा धाडस नाही मला. माझ्यासारख्या अभागिनी स्त्रीच्या जीवनात अशी वेळ काय आली? परमेश्वर, असं जर दुःख द्यायचंच होतं तर मला स्त्री म्हणून जन्माला का घातलं? मला हवं असलेलं सुख जर द्यायला जमत नसेल
येणार आहेत.
तर मी कुणाजवळ आशेनं पाहायचं सांगा देवा.
येणार आहेत.
आज सगळे भक्ती करून आशेने तुमच्याजवळ पाहिलं, कधीतरी माझ्या जीवनातला निकुटीपणाचा कलंक धुवून निघेल. पण नाही हो. अहोरात्र फक्त निराशा उराशी बाळगून जगणारी एक अभागिनी स्त्री. देवा, असं असं जगणं, असं जिणं जगण्यापेक्षा कुठंतरी हे जीवन संपवावं अनेक वेळा वाटतं. कशासाठी मी जन्माला आले, कशासाठी मी जगते, कोणासाठी जगते? पण जेव्हा आत्महत्येचे विचार माझ्या मनात येतात ना, तेव्हा माझ्या नवऱ्याची प्रतिमा माझ्या डोळ्यासमोर येते. हो, माझे जीवन आहे ते माझ्या नवऱ्यासाठी आहे असे जेव्हा मनाला शिवतात ना विचार, तेव्हा तेव्हा आत्महत्येसाठी चालणारे पाय जिथल्या तिथे थांबतात. जेव्हा जेव्हा मी मागे वळून पाहते तेव्हा उमटलेल्या पावलाच्या ठशात मी काय पाहते, आणखी काय पाहणार? एक अभागिनी स्त्री उमटलेल्या पावलाच्या ठशात आपलं जीवन शोधते हो, जीवन शोधते. कुणाजवळ पाहून मनाचं समाधान करावं मी? समाधान प्राप्त करण्यासाठी माझ्या जवळ कोणतं सुख आहे, कोणतं सुख आहे? घेतलेली मी फक्त ते दुःख छळतंय हो मला, छळतंय. विजिते मी दया मळया.